बहुजन युथ पँथरचा महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. कर्जत विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता मध्यापर्यंत आला आहे. सर्वीकडे निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडत आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून खालापूर आणि कर्जत तालुका पिंजून काढला आहे. मतदारांशी थेट संवाद साधताना दिसत आहेत, त्यामुळे त्यांना मतदारांचा पाठिंबा वाढताना दिसत आहे. एकीकडे मतदार आपला पाठिंबा देत असताना बहुजन युथ पॅन्थरने आज महेंद्र थोरवे यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. महेंद्र थोरवे यांनी आपल्या कार्यकालात हजारो कोटींची विकास कामे केली आहेत. गोरगरीब जनतेसाठी ते नेहमीच धावून आले आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघात पुन्हा विकासाची गंगा आणायची असेल तर आपल्याला पुन्हा एकदा महेंद्र थोरवे यांना आमदार बनवणे गरजेचे असल्याने अशा विकास पुरुषाला आम्ही बहुजन युथ पॅन्थरच्या माध्यमातून बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहोत, असे प्रसार माध्यमांसमोर जाहीर केले. बहुजन युथ पॅन्थरने महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिल्याने मतदारसंघात थोरवे यांची ताकद वाढल्याचे जाणकार बोलत आहेत.
जय भीम, जय शिवराय. आज 189 कर्जत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवे साहेब यांना महाराष्ट्रातील लढाऊ संघटना, ज्या संघटनानं इथल्या दलितांसाठी, इथल्या आदिवासींसाठी संघर्ष केला, ती एक स्वाभिमानी संघटना आज बिनशर्त पाठिंबा आम्ही यांना जाहीर करतो. खऱ्या अर्थानं एक लढवय्या आमदार कसा असायला हवा, खऱ्या अर्थानं गोरगरिबांची नाळ ठेवणारा आमदार कसा असायला हवाय, खऱ्या अर्थानं समतावाद प्रस्थापित करणारा आमदार कसा असावा, तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महेंद्र साहेब थोरवे. आणि या अशा जनतेच्या मनातील जननायकाला आज खऱ्या अर्थानं जाहीररित्या पाठिंबा देत असताना आनंद होतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे, फुले शाहू आंबेडकरांचे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्रातील जनतेला देण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री करतात. आणि आपल्या सर्वांना माहिती नसेल की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलं होतं, "जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहब आपका संविधान रहेगा." आणि संविधान वाचवण्यासाठी, इथल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, बहुजनांच्या हितासाठी आम्ही महेंद्र थोरवे साहेब यांना 189 कर्जत खालापूर विधानसभेतून जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.